नमस्कार, kokani thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत पालकाचे पराठे. तर मऊसूत पालकाचे पराठे कसे करायचे आणि खुसखुशीत कसे करायचे हेही मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तब्येतीसाठी पौष्टिक, बनवायला सोपे, अगदी मसाले किंवा पदार्थांचा भडीमार न करता सगळ्यात सोपी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर या इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक 2 ते 2.5 कप वगैरे घेतलेलं आहे. आपल्याला जितके पराठे हवेत त्यानुसार पिठाचं प्रमाण घ्यायचं आहे. यामध्ये मी एक 2 ते 2.5 चमचे बेसन पीठ घालून घेणार आहे. बेसन भाजलेलं असेल तरीसुद्धा चालेल किंवा साधं घेतलं तरीसुद्धा चालेल. या इथे मी पालक बारीक चिरून घेतलेला आहे. तर फक्त बारीक चिरून घेतला आहे, अर्धी जुडी वगैरे घेतली आहे. पालकाचं प्रमाणसुद्धा जास्त घेऊ शकता. कोथिंबीर घेतली बारीक चिरून आणि आलं आणि लसूण घेतले इथे. तर आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, मिरचीसुद्धा घालून तुम्ही पेस्ट करू शकता. आणि उकडलेले बटाटे घेतलेत. बटाटे ऑप्शनल आहेत, पण बटाट्यामुळे खूप चव छान लागते या पराठ्यांना आणि चवीला पण चांगले लागतात, मऊसूत राहतात. खरपूस भाजले की खुसखुशीतसुद्धा होतात. तर सगळ्यात आधी आपण बटाटे कुस्करून घेऊयात. तर जसं म्हटलं, आलं लसूण मी इथे किसून घेतलं आहे. तुम्ही आलं लसूण पेस्ट घेऊ शकता, आलं लसूण मिरची कोथिंबीर याचीसुद्धा पेस्ट घेऊ शकता. आता जे आपण पीठ घेतलं होतं या पिठामध्ये हे जे आलं लसूण मी किसून घेतलं आहे ते घालून घेते. तर तिखटाचं प्रमाण तुम्हाला जास्त हवं असेल आणि लाल तिखट घालायचं नसेल तर मिरचीचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. या इथे मी कोथिंबीरसुद्धा घालून घेते. कोथिंबीर घालून झाली की यामध्ये एक पाव चमचा वगैरे हळद घालून घ्यायची. इथे मी लाल तिखट पण वापरते. लाल तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं आहे. थोडेसे चिली फ्लेक्स टाकते, म्हणजे दाताखाली जरासं तिखटपणा आला मिरचीच्या बियांचा की छान वाटतं. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मिठाचं प्रमाण नंतर आपण कमी जास्त करू शकतो. तर इथे ओवा घातला तरी चालेल, माझ्याकडे ओव्याचं पान होतं, जरा स्ट्रॉंग टेस्ट आहे म्हणून मी एकच पानाचं बारीक तुकडे करून घालते. आणि थोडा पुदिना घेतला आहे, तर पुदिना ऑप्शनल आहे, ओव्याचं पान नसेल तर 1 चमचा वगैरे ओवा घातला तरी चालेल. आणि जिरं घालून घ्यायचं आहे 1 चमचा. जिरंसुद्धा जेव्हा पराठे भाजल्यानंतर दाताखाली येतं, खूप छान टेस्ट येते त्याची. आता या ठिकाणी जो पालक आपण चिरून घेतला होता तोसुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हे जे पीठ आहे ते घट्टसर मळायचं आहे, कारण पालक ही हिरवी भाजी असल्यामुळे साहजिक मिठाचं त्याला कॉन्टॅक्ट आला की त्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला.
तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकजीव करून घ्यायचं आणि मग यामध्ये बटाटा घालायचा आहे, कारण आलं लसूण वगैरे बटाटा आधीच घातला आणि व्यवस्थित मळलं नाही गेलं तर एकाच ठिकाणी गुठळी वगैरे राहू शकते त्यामुळे. आणि बटाटेसुद्धा मी अगदी बारीक वगैरे नाही केलेत, थोडेसे ओबडधाबडच मॅश करून घेतलेले आहेत. याचं कारण असं की जेव्हा बटाट्याचे थोडेसे चंक्स राहतात ना पराठे लाटताना, ते भाजले गेले की खूप छान लागतात. या इथे मी 2 ते 2.5 चमचे तूप घालून घेते. तर तूप घातल्यामुळे पराठ्यांना चव चांगली लागते. दुसरं म्हणजे खुसखुशीत होतात, व्यवस्थित खरपूस भाजले की खुसखुशीतसुद्धा होतात. आणि रेग्युलर भाजले किंवा घडीची पोळी जशी आपण करतो त्याप्रमाणे केले तर मऊसूतसुद्धा राहतात त्याच्यामुळे. आता या ठिकाणी गरजेप्रमाणे थोडं थोडं पाणी घालत पीठ मळून घ्यायचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे पीठ मुरवत ठेवायचं आहे, कदाचित पातळ होऊ शकतं, त्यामुळे जरा बेतानेच पाणी घालायचं आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा. घट्टसर म्हणजे किती, तर जसं आपण पोळीला अगदीच मऊ मळतो त्याप्रमाणे न मळता जरासं घट्ट ठेवायचं आहे पीठ आणि तेलाचा हात लावून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे 10 ते 15 मिनटं आपण मुरवत ठेवायचं आहे. असे बटाटे दाखवते ना मी, त्याप्रमाणे जर राहिले ना पोळी लाटताना खरंच खूप छान लागतात. त्याच्यामुळे बटाटा आवर्जून घाला, जास्त केला तरी चालेल, कमी नक्कीच करू नका. तर 15 ते 20 मिनटं आपण झाकून ठेवूयात. एक 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे. आत्ता याचे पोळीपेक्षा थोडेसे मोठे गोळे मी करून घेणार आहे आणि त्याचे पराठे लाटून घेते. तर नुसता गोळा घेऊन तसेही लाटले तरी चालतील. आपण वाटीमध्ये जसं तेल आणि पीठ करतो त्याप्रमाणे घडीची पोळी करतो त्याप्रमाणे केलं तरी चालेल, नाहीतर अशा प्रकारे तो गोळा भरून चौकोनी किंवा त्रिकोणी आकाराचे पराठेसुद्धा लाटले तरी चालतील. तर पराठे लाटून झाल्यानंतर मोठ्या गॅसवरती आपल्याला पराठे शेकवून घ्यायचे आहेत. तर पहिल्यांदा आपण जी बाजू तव्यावर टाकली आहे ती आपल्याला पूर्ण शेकवून नाही घ्यायची आहे. काही सेकंद आपण एका साईडला भाजून घ्यायचा, मग बाजू पलटी करून दुसरी बाजू व्यवस्थित पूर्ण शेकवून घ्यायची आहे, अगदी व्यवस्थित पूर्ण शेकवून घ्यायची. तर कडा वगैरे ज्या आहेत त्या प्रेस करून व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि एक साईड ही भाजली गेली की मग पलटी करून याच्यावर तूप, बटर किंवा तेल जे काही तुम्हाला लावायचं आहे ते तुम्ही लावून घेऊ शकता. तर या ठिकाणी मी तेलाचाच वापर करते आहे, कारण बटर किंवा तूप जेव्हा आपण लावतो ना तेव्हा त्याला धुरासारखं येतं, मग करपट वास येतो, तो मला नाही आवडत. त्याच्यामुळे मी आधी तेल लावून घेते आणि गरम पराठे झाले की खाताना त्याला तूप लावून खाऊ शकतो आपण. तर अशा प्रकारे दोन्ही बाजूने व्यवस्थित पराठे खरपूस भाजून घ्यायचे.
तर खरपूस भाजून घेणं म्हणजे काय एक्झॅक्टली, तर दोन्ही साईडनं व्यवस्थित शेकवून घ्यायचे, म्हणजे ते थोडे कुरकुरीत लागतात. आणि असे कुरकुरीतवाले जे पराठे आहेत ना ते चहाबरोबर खायला अप्रतिम लागतात. तर तुम्ही बघू शकता इथे थोडासा कुरकुरीत पराठा झाल्यासारखा वाटतोय. अशा प्रकारे पराठ्याचा रंग बदलला की समजायचं आपले पराठे आहेत ते खुसखुशीत लागतील आता. तर स्लो ह्याच्यामध्ये दाखवते मी की पराठे चौकोनी लाटण्यासाठी मी एक छोटी पोळी लाटून घेतली, त्याला तेलाचा हात लावला आणि तेल किंवा तूप तुम्ही वापरू शकता इथे, आणि थोडंसं पीठ भुरभुरवून घ्यायचं आणि दोन्ही साईडनं व्यवस्थित अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आणि तसाच त्याच शेपमध्ये पराठे लाटायचे, म्हणजे चौकोनी पराठे होतात. तर त्रिकोणी पराठे, चौकोनी पराठे, गोल पोळी काही करू शकता. अशा प्रकारे तेल वगैरे लावून जेव्हा आपण गोळा भरतो त्यावेळेस पराठे त्याला पदर सुटतात आणि त्याच्यामुळे चवीला अजून छान येतं. फार पेशन्स वगैरे असतील तर ते लाच्छा पराठा वगैरे करतात कापून वगैरे, तसे केले तरीसुद्धा चालतील. आणि जे मगाशी सांगितले त्याच पद्धतीने पराठे व्यवस्थित शेकवून घ्यायचे आहेत. अगदी मऊसूत पराठे दह्याबरोबर किंवा चटणीबरोबर खायला खूप छान लागतात. दह्यामध्ये हलकीशी साखर, मीठ आणि जिरेपूड घातली की त्याची चव खूप छान लागते. चहाबरोबर खाण्यासाठी अगदी खरपूस भाजून घ्यायचे पराठे. तर अशा प्रकारे तुम्ही कधी पराठे केले नसतील पालकाचे तर नक्की करून पहा आणि आपल्या kokani thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.